नमस्कार मंडळी, मी सोनाली स्वागत करते तुमचं Life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तसंच या आपल्या Tuition vlogमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. तर हे आहेत माझे ट्युशनमधील स्टुडंट्स. काही दिवसांपूर्वी आम्ही नवीन घरी आमच्या शिफ्ट झालो, तर ते नवीन घर माझ्या स्टुडंट्सना पाहायचं होतं. तर म्हटलं चला छोटीशी पार्टीच करूया, म्हणून त्यांच्यासाठी बाहेरचं काही नको म्हणून घरीच पावभाजी बनवली होती. आणि यासाठी आमच्या ज्या सेकंड फ्लोअरला राहतात त्या ताईंनी मदत केली होती. तर तुम्ही बघू शकता इथे मुलं मटार सोलत आहेत. तर अशी छोटीशी कॉम्पिटिशन लावली होती, जेणेकरून माझंही काम होईल आणि त्यांनाही म मजा येईल, म्हणून हे मुलं सगळी मटर सोलत होती. पूर्ण मटर मला माझ्या एक किलो मटार होती, पूर्ण स्टुडंट्सनी सोलून दिली होती. तर मुलं साधारण पाच वाजता आली होती आणि आल्यावर त्यांनी हे काम केलं. साधारण सात वाजेपर्यंत माझी पावभाजी रेडी होती, सात साडेसात वाजले होते. त्याच्या आधी मी थोडंसं त्यांना असं स्नॅक्स थंडा वगैरे दिला होता, वेफर्स वगैरे. आणि माझं काम होईपर्यंत ते इथे मस्त एन्जॉय करत होते. मी किचनमध्ये काम करत होती. साधारण साडेआठ वाजता माझी पावभाजी म्हणजे आम्ही मुलांना सर्व केली. तर इथे मुलं मस्त एन्जॉय करत गप्पा मारत पावभाजी खात आहेत आणि पावभाजी खरंच खूप टेस्टी झाली होती. पण त्याचा व्हिडिओ शूट करणं मला शक्य नव्हतं, म्हणून मी तो व्हिडिओ काही शूट केला नाही, कारण हा Tuition vlog आहे, रेसिपी व्लॉग नाही आहे. तर इथे माझा मुलगा पण तिथे बसला आहे, पण त्यांनी काही पावभाजी खाल्ली नाही, त्यांनी फक्त सुका सुका पाव खाल्ला. तर काय करायचं, एवढं व्यवस्थित करूनसुद्धा मुलांना खायला नको. तर इथे मी विचारते मुलांना कशी झाली, तर मुलं एकदम म्हणतात की छान झाली. त्याच्यानंतर अशीच मुलांची मस्तीच चालू होती. कोणताही गेम त्यांना जो सुचत होता ते खेळ, दमशराज खेळले, त्याच्यानंतर आंधळी कोशिंबीर खेळले, अंताक्षरी खेळले. साधारण न साडेनऊ वाजेपर्यंत मुलं होती, तोपर्यंत त्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं. तर आता ह्याच्या पुढचे जे काही व्हिडिओ आहेत त्याचा मी तुम्हाला ऐकवते की आम्ही आई आवमीना वगैरे कसं खेळलो.
Amina super Sina big boy crazy girl. Amina super Sina big boy crazy girl. दस पत्ते तोड़े, एक पत्ता बचा, फिरंगी बच्चा फिरन गया पानी में, निकला उसकी नानी में, नानी गई लंदन, वहां से लाई दो कंगन, कंगन टूट, नानी गई रूठ. नानी को मनाएंगे, रसमलाई खिलाएंगे, रसमलाई में काटा, नया वाला चाटा, चाटा लगा जोर से, हमने खाए समोसे, समोसे बड़े जोर से, नाना के नमस्ते.
नहीं, आप खेलना शुरू तो करो. बीच में उधर भी घुमाओ ना, लोग देख रहे हैं प्रेक्षक.
हाय करो, हाय हाय करो, हाय.
फास्ट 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 खेलना है. आउट. कौन हारेगा? One, Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen. ऐसे करना है, फास्ट फास्ट।
लिपस्टिक, पीली लिपस्टिक, घर में आई माधुरी दीक्षित। लाल लिपस्टिक, पीली लिपस्टिक, घर में आई माधुरी दीक्षित। टिंग टोंग बेल, कौन आया है? पोस्टमैन आया है। क्या लाया है? चिट्ठी लाया है। चिट्ठी में क्या लिखा है? आज रात बारह बजे भूत आने वाला है। टिंग टोंग बेल, कौन आया है? भूत आया है। क्या लाया है? रसगुल्ले लाया है। रसगुल्ले में रस नहीं, पाकिस्तान में बस नहीं, बस में चढ़ी रेखा, शाहरुख खान ने देखा, शाहरुख खान ने आंख मारी, रेखा ने लात मारी। स्टैचू।
January, March, May, July, September, November,
February, April, June, August, October, December.
बस चलो हो गया। ठीक है ना?
January, March, May, July, September, November.
February, April, June, August, October. कौन जीतेगा?
Teacher.
Tuesday, Thursday,
Ninety percent
Saturday.
Sunday.
नहीं नहीं, हाँ नहीं नहीं,
जी अरे जी जा जी, कभी ऊपर कभी नीचे, कभी उल्टा कभी सीधा, कभी एक कभी दो, कभी तीन तीन तीन, कभी चार कभी पाँच, कभी छः छः छः, कभी सात कभी आठ, कभी नौ नौ नौ, कभी दस कभी ग्यारह, कभी बारह बारह बारह। तेरी मम्मी मेरी मम्मी टीचर टीचर टीचर, तेरे पापा मेरे पापा डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, तेरी दीदी मेरी दीदी कॉलेज सॉरी कॉलेज कॉलेज कॉलेज, तेरे भैया मेरे भैया बॉक्सर बॉक्सर बॉक्सर, तेरा कुत्ता मेरा कुत्ता भाव भाव भाव, तेरी बिल्ली मेरी बिल्ली म्याऊं म्याऊं म्याऊं, तू और मैं पागल पागल पागल।
स्टार्ट।
मारेगा कोई नहीं हाँ?
और इसी रूम में खेलना है, इसी रूम में। <laughs> पाय बसला, <laughs> पाय वर घ्या. दुखला, जोरात बसला.
ए जिधर डेंजर होगा उधर बोलना डेंजर डेंजर.
Danger danger danger.
तर असं मुलांनी खूप एन्जॉय केलं आणि त्यासोबत आम्हीसुद्धा खूप एन्जॉय केलं, विहूनीसुद्धा, आजोबांनी पण एन्जॉय केलं. तर हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much.